आज दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महान लेखक, कवी, समाजसुधारक आणि श्रमिकांच्या हक्कांसाठी लढणारे लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांचा एकशे पाचवा जयंतीनिमित्त त्यांच्या पुतळ्याला अभिवादन करून त्यांना आदरांजली अर्पण करण्यात आली. या कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरद पवार गट व मनसेसह विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य उपस्थित मान्यवर आमदार शशिकांत शिंदे, आमदार व प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, रवींद्र पवार, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, आमदार तुकाराम काते, आमदार चेंबूर विधानसभा, राखी जाधव, Mumbai अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, आशा मराठे, नगरसेविका वॉर्ड क्रमांक एकशे बावन्न, मुबारक खान, Mumbai उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, चंद्रमणी जाधव, Mumbai सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, दीपक सावंत, चेंबूर तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, माऊली थोरावे, विभाग अध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना, जितेंद्र शिंदे, Mumbai सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, रोहिणी पवार, महिला बचत गट अध्यक्ष, वंदना सावंत, सामाजिक कार्यकर्ता, संजय कोळी, युवक चेंबूर तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, संजय कांबळे, अणुशक्ती नगर विधानसभा अध्यक्ष, वॉर्ड अध्यक्ष भालचंद्र दळवी, जगदीश दहिया, महादेव शिंदे, दीपक पाटील, राहुल तुपसुंदर, जिल्हा कमिटी भालचंद्र पाटील, रामचंद्र मिस्त्री, तालुका कमिटी सदस्य आकाश जाधव, रत्नप्रभा मेजारे, शिवाजी पवार, सायली पेडणेकर, रॉबर्ट हायजॅक, वनिता गुडेकर, गीता कदम, इंदुताई चिवळकर, वनिता भुजबळ, प्रमोद कदम, हरिश्चंद्र परब, संजय प्रजापती. या कार्यक्रमात अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी सहभाग नोंदवला. अण्णा भाऊ साठे यांचा विचारांची प्रेरणा घेऊन समाजकार्य व संघर्षाची नवी दिशा घेण्याचा निर्धार या कार्यक्रमात व्यक्त करण्यात आला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस चेंबूर तालुक्याच्या वतीने आणि आमच्या सर्व कार्यकर्त्याच्या वतीने आम्ही त्यांना शुभेच्छा देईन. दरवर्षी आम्ही आज गेले पंचवीस ते पंचवीस वर्ष आम्ही इथे येतो आहे आणि आमचे साहेब रवींद्रजी पवार साहेब यांनी हा सगळा पुतळा उभा केला. ते नगरसेवक होते असताना खूप संघर्षामधून साहेबांनी हा पुतळा उभा केला. आज सायन ट्रॉम्बे रोडला हा मेन पुतळा उभा आहे इथे. आज आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब आलेले आणि राखीताई जाधव आले Mumbai अध्यक्ष, सर्व राष्ट्रवादी कार्यकर्ते आज इथे दरवर्षी आम्ही येतो आणि मी शुभेच्छा देईन. शाहीर अण्णा भाऊ साठे जयंतीनिमित्त मी सगळ्यांना शुभेच्छा देईन.
रत्न लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांचा आज जयंती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि आज का या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गटाचे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब, तसेच खरोखरच या सुमननगरमध्ये चेंबूर विभागामध्ये अण्णाभाऊंचं स्मारक खरोखरच ज्यांनी मनापासून उभा केलं ते आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सन्माननीय महाराष्ट्र सरचिटणीस रवींद्रजी पवार साहेब यांनी स्मारक येथे तयार करून सर्वसामान्यांचे आणि अण्णाभाऊंचे विचार तळागाळापर्यंत पोचले पाहिजेत. आणि अण्णाभाऊंचे खरोखरच विचार, आज अण्णाभाऊंचं एक गाणं आहे, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाचे होते या कायली. खरोखरच या विचार या गाण्याचं खरोखरच विचार केला तर खूप अवघड आहे. आज गाव भागातून, ग्रामीण भागातून जगण्यासाठी Mumbai मध्ये आलेला सर्वसामान्य माणूस या Mumbai विभागामध्ये कसा राहिला जातो आणि क कसा पुढेपर्यंत पोचला जातो आणि त्यांचे विचार कसे पुढे जातात हे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना दाखवून दिलेलं आहे. आणि खरोखरच अण्णाभाऊंचे विचार जपण्यासाठी आणि संपूर्ण भारतात, महाराष्ट्रात अण्णाभाऊंचे विचार सर्वापर्यंत पोचवण्यासाठी आज ही आज सर्वसामान्यातून आलेला लाखो जनसमुदाय अण्णाभाऊंना वंदन करण्यासाठी आज खरोखरच अगदी आनंदाच्या वातावरणात लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी केली जाते आणि त्यांना वंदन करून त्यांच्या पाया पडून, पायाचरणी अर्पण करून, पाया पडून त्यांना हे विनम्र अभिवादन केलं जातं. आणि अण्णाभाऊंचे विचार खरोखरच सर्वसामान्यापर्यंत आणि खरोखरच महाराष्ट्रात, भारतात अण्णाभाऊंचे विचार पोचवण्यासाठी आज खरोखरच ज्यांनी स्मारक उभा केलं, आमचे खरोखरच महाराष्ट्राचे सरचिटणीस रवींद्रजी पवारसाहेब, खरोखरच त्यांना आज आम्ही ख मनापासून धन्यवाद देतो की अण्णाभाऊंचे विचार या स्मारकाच्या माध्यमातून सर्व जनतेपर्यंत पोचवले जातात. आणि या खरोखरच साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंना अगदी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी चेंबूर तालुकाध्यक्ष सन्माननीय दीपक सावंत, वार्ड अध्यक्ष महादेव शिंदे या नात्याने आणि सर्व आमच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्यांना विनम्र अभिवादन करतो. आणि सर्वांना या जयंतीनिमित्त सर्वांना, सर्व भारतीयवासियांना, महाराष्ट्रांना सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
जे काही महापुरुष होऊन गेले त्यामध्ये अण्णाभाऊ साठेंचा उल्लेख केला जातो, ज्यांनी या ठिकाणी आपले कवी, शाहीर, त्यानंतर समाज प्रबोधनाचं काम केलं. उपेक्षित असेल आंबेडकरी मार्क्सवादी विचाराच्या असलेल्या अण्णाभाऊ साठेंनी समाजाचा प्रबोधन आणि वृत्ती आणि प्रवृत्तीच्या विरोधामध्ये फार मोठ्या प्रमाणे आपल्या शायरीतून आणि आपल्या कवीतून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या प्रकारचा संदेश दिला. आज त्या थोर महापुरुषाला वंदन करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत.
भारतरत्नाची नेहमी मागणी होत आहे. भारतरत्न द्यायसाठी नेहमी मागणी होत आहे.
खरं म्हटलं तर त्यांना पुरस्कार द्यावा अशा प्रकारची मागणी सातत्याने होते. खरं म्हटलं तर त्याचा निर्णय हा घेणं गरजेचं आहे. राज्य सरकारने ताबडतोब त्यामध्ये त्यांच्या असलेल्या या पुरस्काराच्या संदर्भात शिफारस करून त्यांना लगेच त्या ठिकाणी पुरस्कार द्यावा अशी आमची मागणी आहे.
लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आज या Mumbai शहरातूनच नव्हे तर महाराष्ट्रातून देखील या ठिकाणी अनेक अभिवादक जे आहेत ते या ठिकाणी येऊन नतमस्तक होऊन अ, अण्णांच्या प्र पवित्र स्मृतीस अभिवादन करतात. विशेष करून आज या ठिकाणी मी आवर्जून सांगू इच्छिते की शाहीर ही त्यांच्या ही उपमा त्यांना तर होतीच, पण त्याचबरोबर एक सामाजिक परिस्थिती जी आहे ती हलाखीची असताना किंवा त्या ठिकाणी आर्थिक परिस्थिती हलाखीची असताना पण त्या ठिकाणी त्यांनी जो त्यांचा त्या ठिकाणी परिश्रम राहिला किंवा समाजाला आपलं काहीतरी देणं आहे या उद्देशाने जे ते कार्यरत राहिले हे आमच्या सर्वांसारख्या लोकांसाठी एक आदर्श आहे. आणि म्हणून आज समाजाच्या माध्यमातून अनेक अनुयायी जे आहेत किंवा अभिवादक जे आहेत या ठिकाणी येऊन नतमस्तक होतच आहेत, पण त्याचबरोबर भविष्यातली नवीन पिढी जी आहे त्यांना देखील अण्णा भाऊ साठे यांच्या विचारांनी त्या ठिकाणी कार्यरत होण्याची प्रेरणा देण्याच्यासाठी जे काय आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाच्या माध्यमातून एक प्रतिनिधी म्हणून करता येईल ते करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी कटिबद्ध आहोत. धन्यवाद.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।